नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. आपण जर चॅनेलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढील ग्रुपला पाठवा. आजची बातमी.
रुईला आलेल्या सर्व भाविक भक्तांचं खऱ्या अर्थानं आपण सर्वच जण बाबीच्या मनोभावे दर्शनासाठी येतो. आपल्या मनातल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी अतिशय श्रद्धेनं आणि निष्ठेनं नतमस्तक होतो. मी देखील बाबीरबुवाचा भक्त म्हणून, आपल्यासारखाच एक भक्त म्हणून गेली अनेक वर्ष सातत्यानं बाबीरबुवाच्या दर्शनाला येतो. बाबीरबुवाचं ट्रस्ट आणि या पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांच्या माध्यमातून सर्व श्रद्धाळूंची अतिशय चांगल्या पद्धतीची व्यवस्था शासन आणि प्रशासनाच्या माध्यमातून गेल्या 15 वर्षापूर्वीची स्थिती आणि आत्ताच्या स्थितीमध्ये आमूलाग्र असा बदल झालेला आहे. पूर्वीच्या काळात येताना आणि जाताना मोठ्या प्रमाणामध्ये त्रास होत होता, तो कमी झालेला आहे. शेवटी आपली जिथं भक्ती आहे तिथे माथा टेकवण्यासाठी उत्कंठा लावलेला भक्त तिथपर्यंत पोहोचला पाहिजे आणि सुविधाही प्राप्त झाल्या पाहिजे. ही भूमिका ट्रस्ट, ग्रामस्थ, शासन आणि प्रशासन अतिशय चोखपणे गेल्या अनेक वर्षापासून पाळते. पोलिसांचं देखील अतिशय चांगल्या पद्धतीचं आपल्याला सहकार्य मिळतं. आपण देखील चांगल्या पद्धतीनं हा यात्रा उत्सव पार पाडता. त्यामुळं सर्वांनाच मी या बाबीरबुवाच्या यात्रेच्या निमित्तानं मनपूर्वक अशा शुभेच्छा व्यक्त करतो. आज भाऊबीज आहे, दिवाळी पाडवा झालेला आहे. त्या निमित्तानं देखील आपणा सर्वांना मी मनपूर्वक अशा शुभेच्छा व्यक्त करतो आणि माझा देवस्थानच्या वतीनं, ट्रस्टच्या वतीनं जो सत्कार झाला.